राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल वाजायला लागले असतानाच सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई व त्यांचे पुतणे महेंद्र देसाई यांनी कुकुडवाड गटात पायाला भिंगरी बांधली असून त्यांनी कुकुडवाड गटातील जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसह स्नेहमेळावा व स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना अनिल देसाई व महेंद्र देसाई म्हणाले की कुकुडवाड गट देसाई कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. आम्हाला कोणती अडचण वाटत नाही. कुकुडवाड गट आमचा आणि आम्ही कुकुडवाड गटाचे आहोत. पुढील गटाचा उमेदवार असेल त्यावर आमचा उमेदवार ठरेल. उमेदवाराबद्दल अजून काही ठरवले नाही. सर्वजण मिळून एकत्र उभे राहिले तरी आम्ही तयारी केली आहे. पक्षश्रेष्ठी ठरवतील तो उमेदवार कुकुडवाड गटात असेल, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
नमस्कार. आज कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद बैठक आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम इथं होता. या निमित्तानं कुकुडवाड गटातील आलेल्या सर्व माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं, माझ्या सगळ्या वडीलधारी मंडळींचं, सगळ्या माझ्या तरुण बांधवांचं मी हृदयापासून इथं स्वागत करतो. उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही मी इथं मनापासून स्वागत करतो. आपण सगळ्यांनी जर बघितलं तर इथं फक्त कुकुडवाड गटातील एवढ्या मोठ्या संख्येनं माझे सगळे जीवाभावाचे सहकारी बांधव, सगळी वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने इथं दिसत आहेत. आणि ही जी माझी संपत्ती आहे, हे गेल्या 30 वर्षामध्ये अनिल देसाईंनी या भागामध्ये जे प्रामाणिकपणे आणि अत्यंत सचोटीनं, अत्यंत निष्ठेनं या लोकांचं काम केलं, त्याच्यामुळं हा हे सगळा महासागर मला इथं दिसतोय. मला अत्यंत या सगळ्या लोकांच्याबद्दल एक आत्मीयता आणि जिव्हाळा असताना मला इतकंच सांगायचं आहे, आज कुकुडवाड गटातली ही जी सगळी माणसं दिसत आहेत, तुम्ही जर 5 मिनटं माझ्या शेजारी थांबला तर तुम्ही बघाल यातल्या जवळजवळ 70-80% लोकांना मी नावानं हाक मारेन. आणि मलाही पूर्ण खात्री आहे ही माणसं माझ्या एवढंच प्रेम करतात. आजसुद्धा आलेली ही मंडळी काही भोजनाच्या निमित्तानं किंवा याच्यासाठी आली नाही, तर या देसाई कुटुंबावरती आणि अनिल देसाईंच्यावरती प्रेम असल्यामुळे सगळी मंडळी आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होते. साधारण गेल्या 20 वर्षापासून आपण सगळे बघताय हा कुकुडवाड गट हा आमचा देसाई कुटुंबाचा बालेकिल्ला राहिला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक विश्वास टाकून मला पुन्हा एकदा कुकुडवाड गट तसंच माण तालुक्यामध्ये सांगितलं की आपल्याला अनिल देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बांधणी करायची आहे आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला सामोरं जायचं आहे. मी आपल्या सगळ्या बांधवांना या निमित्ताने एवढंच सांगेन, कुकुडवाड गटाबद्दल तर मला अजिबात शंकाच वाटत नाही, पण या माण तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांचं गेल्या 25-30 वर्षांमध्ये जे काही काम केलंय या कामाच्या जोरावरती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये नामदार अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घड्याळ चिन्हाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून एक वेगळा विक्रम आणि एक वेगळा परिवर्तन केल्याशिवाय या भागामध्ये राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. जिल्हा परिषदच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही चर्चा होतात, बरंच काय ऐकायला मिळतंय. या सगळ्याचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर फक्त या कुकुडवाड गटातल्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा, त्याचं उत्तर तुम्हाला दिसेल. याच्यापेक्षा
तुमची स्वतःची रणनीती काय असणार आहे कुकुडवाड?
अनिल देसाईला कधी रणनीती आखावीच लागली नाही. या गटाची रणनीती तुम्हाला समोर दिसते. ही माणसं हे माझ्या रणनीतीचे आहे. रणनीती काय आखायची आहे? आज बघताय इलेक्शन अजून सामोराला जायला वेळ आहे अजून, पण मी बघतोय माझ्या गटेवाडीपासून, तर मी गोंदावली गटात एकदा उभा होतो आणि तिथं त्यावेळी गटेवाडी होती, त्यावेळेस पण या गावातले 70-70% लोक माझ्यावर होते. आज कुठलंही गाव या गटातलं मला अडचणीचं वाटत नाही. हे सगळा गट माझा आहे आणि ह्या गटाचा मी आहे. या लोकांना माहिती आहे, या गटातल्या लोकांना अनिल देसाई जिवंत असला तर या गटातला प्रत्येक माणूस जिवंत असणार आहे. ही भावना.
तुमचा फायनल उमेदवार कोण असेल ह्या जिल्हा परिषद कुकुडवाड?
कशाचं? जिल्हा परिषद गट पुढं कोण येते अजून मला माहीत नाही. बरेच लोक काय काय सांगतायत, बघूया पुढं कोण येते. अजून मी काही ठरवलं नाही फायनल उमेदवाराचं, पण जसं पुढं उमेदवार असेल तसं आमच्या या गटातला उमेदवार असेल. पुढं कोण येते बघूया ना, कोण उभं राहते. अजून तर मला काही तसं कोण दिसलेलं नाही पुढं कोण आहे.
गोरे कुटुंबातील एखादा सदस्य इथं उभा राहू शकतो अशी चर्चा आहे.
नाही, मला काही माहीत नाही, पण कोण राहतंय याच्यापेक्षा कोणीही राहू द्या आणि सगळे एक म्हणून उभा राहू द्या. अनिल देसाईची तयारी पूर्ण झाली. तर मला कोण उभं राहतंय, कुठल्या कुटुंबातला, कोणाच्या कुटुंबातला माहीत नाही, देसाई कुटुंबातला इथं.
ओके.
सर्वप्रथम मी इथं कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व आमच्या जीवाभावाच्या ज्येष्ठ मार्गदर्शक आणि तरुण मित्रांचं मी इथं सगळ्यांचं आधी स्वागत करतो व त्याचबरोबर माण तालुक्यातील सर्व पत्रकारांचं, सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून मी स्वागत करतो. आज वरकुटे मलवडी या ठिकाणी कुकडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी च्या सगळ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचा आज एक स्नेह मेळावा, एक स्नेहभोजन इथे आयोजित करण्यात आले. अतिशय चांगला प्रतिसाद, संवाद बैठक झाली. बैठकीला चांगल्या मोठ्या प्रमाणावरती कुकडवाड जिल्हा परिषद गटातील सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि ही लोकांची गर्दी आणि हा लोकांचा उत्साह म्हणजे माननीय अनिल भाऊ देसाई यांचे 23 वर्षाचा कुकडवाड जिल्हा परिषद गट व माण तालुक्यातील असलेला जनसंपर्क, त्याचबरोबर लोकांचं प्रेम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांमध्ये जाऊन काम करणे केलं इतक्या वर्ष, त्याची ही पोच पावती, ही जमणारी लोक, ही गर्दी ही 15-20 दिवसातली किंवा महिन्यातली नाहीये, तर हे लोकांचं प्रेम हे वर्षानुवर्ष देसाई कुटुंबावरती आहे आणि कायम समाजात या लोकांच्यात देसाई कुटुंब कायम समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून या माण तालुक्यात कार्यरत आहे. त्या माध्यमातून आज खूप मोठ्या प्रमाणावर कुकडवाड गटातील लोकांचा पाठिंबा मिळत आहे व येणाऱ्या जिल्हा परिषद कुकडवाड जिल्हा परिषद गटात देसाई कुटुंब 100% सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन ह्या गटाची उमेदवारी 100% करणार आहे आणि येणाऱ्या काळात कुकुडवाड गटात गुलाल हा राष्ट्रवादी पार्टीचाच असणार हे नक्कीच मी ठामपणे इथं सांगतो.
यामध्ये तुमचं नाव स्वतःच चर्चेत आहे.
मी गेले 4 ते 5 वर्ष सतत तरुणांच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या नेतृत्वात मी या गटात काम करतोय आणि सामाजिक कार्य असेल किंवा लोकांमध्ये जाऊन एक काम करतोय गेले 3 ते 4 वर्ष झालं. पण कुकुडवाड गटाच्या उमेदवारी म्हणजे माझी इच्छा नक्कीच आहे, पण येणाऱ्या काळात वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे उमेदवार इथला ठरेल.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.